नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपलं स्वागत आहे. खाण्याव्यतिरिक्त मिठाचे आणखीही फायदे आहेत. घरात वारंवार कटकटी, भांडणं होतात किंवा कोणतीही महत्त्वाची कामे होण्यास अडचण येत असतील तर घरात नकारात्मक ऊर्जा असण्याची दाट शक्यता असते. अशावेळी मीठ उपयोगात आणून हा दोष दूर करता येऊ शकतो. चला तर मग ते उपाय जाणून घेऊया. शनिवारी व अमावास्येला रात्री हा उपाय करायचा आहे. घरामध्ये चारही दिशेला किंवा चारही कोपऱ्यात खडे मीठ ठेवायचं व दुसऱ्या दिवशी ते सर्व वाहत्या पाण्यात किंवा वॉश बेसिनमध्ये टाकायचं. यामुळं निगेटिव्ह एनर्जी नष्ट होते.
काचेची बाटली किंवा बरणीत खडेमीठ घेऊन बाथरूम व टॉयलेटमध्ये ठेवावं, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते.
जेवताना अन्नपदार्थात मीठ कमी असेल तर वरून मीठ वाढून घेऊ नये. अगदीच गरज वाटल्यास सैंधव मीठ घ्यावं. काळ्या मिठाची लाल कपड्यात पुरचुंडी करून मुख्य दारात वरच्या बाजूला टांगावं. त्यामुळं बाहेरील निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करू शकत नाही. रोजच्या आहारातल्या मिठाच्या बरणीत 6 लवंग घालून ठेवाव्यात, त्यामुळं बरकत राहते. घरातली माणसं, लहान मुलं यांची मिठाने नजर काढून ते मीठ वाहत्या पाण्यात सोडावं. मीठ कधीच कोणाच्याही हातात किंवा हातावर देऊ नये, त्यामुळं नातेसंबंध बिघडू शकतात. मीठ, हळद व हिंग हे 3 पदार्थ पाण्यात मिसळून त्याने फरशी पुसावी, नकारात्मकता निघून जाते. मीठ काचेच्या बरणीतच ठेवावं, प्लास्टिक किंवा लोखंड किंवा धातूच्या भांड्यात ठेवू नये. आजारी व्यक्तीच्या खोलीत बेडजवळ काचेच्या वाटीत मीठ भरून ठेवावे, निगेटीव्हिटी निघून जाते. काचेची बाटली किंवा बरणीत खडेमीठ घेऊन बाथरूम व टॉयलेटमध्ये ठेवावे, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते.
मिठाची छोटी पुरचुंडी तिजोरीत ठेवल्याने लक्ष्मी देवीचा अखंड वास राहतो.
Please like, share and subscribe my channel. Thanks for watching.